बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खेडमध्ये मोठा अपघात. भाविकांची भरलेली पिकअप थेट दरीत कोसळली. पिकअप रिव्हर्स आली आणि दरीत पलटी झाली. या अपघातात 10 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हा अपघात पुण्याच्या खेडमध्ये घडला आहे. तर या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. पुण्याच्या खेड तालुक्यात भाविकावर काळाने घाला घातलाय. पाईट येथील कुंडेश्वरचे डोंगर चढताना पिकअप रिव्हर्स आली आणि 5 ते 6 पलटी घेत पिकअप दरीत कोसळली आहे. या अपघातात 10 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुपारी 1:15च्या सुमारास हा अपघात घडलाय. लगतच्या गावातील 25 ते 30 महिला आणि लहानगे कुंडेश्वर मंदिरात दर्शनाला निघाले होते. श्रावणी सोमवार असल्यानं इथं मोठी गर्दी होत असते. मात्र या महिलावर काळाने घाला घातलाय. त्यांची पिकअप नागमोडी वळणाने वरती येत असताना अचानकपणे पिकअप रिव्हर्स आली आणि 5 ते 6 पलटी घेत दरीत कोसळली. यात काही महिला आणि लहान मुलं गंभीर जखमी झालेत. दुर्दैवाची बाब म्हणजे आतापर्यंत 10 भाविकांचा मृत्यू झालाय. हा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते.